भूमी विक्रेता सेवा संघ यांच्या आमरण उपोषणाच्या ठिकाणी अ, सामाजिक कार्यकर्त्या संध्याताई आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून त्या आमरण उपोषणासंदर्भात.
आज इथे शिवनेरी किल्ल्यावर किंवा किल्ल्याच्या पायथ्याशी जे काही आमचे भूमिपुत्र एक छोटा मोठा व्यवसाय करतात त्यांना एक नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि ही कारवाई अशी की यांनी इथे धंदे करायचे नाही, यांनी इथे व्यवसाय करायचा नाही. आपल्या मार्फत मला प्रश्न विचारायचा आहे की इथे परप्रांतीय येऊन तुमच्या बोकंडी बसतात तेव्हा तुम्हाला चालतं का? आज वरसुबाईच्या मंदिराच्या इथे दोन खोल्या आहेत आणि तो परप्रांतीय आहे, ते तुम्हाला चालतं का? आणि हे भूमिपुत्र आहेत, यांचा काही असा लाखोचा व्यवसाय नाही, जो काही तुटपुंजा व्यवसाय ते करतायत आणि तो व्यवसाय आज करत नाहीये, ते त्यांच्या पिढ्यानपिढ्यांचा व्यवसाय आहे. मग त्यांच्याबरोबर असा अन्याय का? असा अन्याय होणं नाहीये, असा अन्याय करणं हे बरोबर नाहीये आणि यासाठी आम्ही आवाज उठवतोय आणि आजपासून इथे आंदोलन आम्ही करत आहोत.
ताई, आपला पर्यटन तालुका झालेला आहे, पण त्या बाबतीत काही सुविधा दिसत नाही आहेत, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
पर्यटन तालुका झालेला आहे आणि त्याबद्दल सुविधा दिसत नाही. आता हा विषय माझा नाही, हा विषय आमच्या आमदारांचा आहे आणि आमचे आमदार एवढे सक्षम आहेत की आता सहा महिने झाले आहेत मला वाटतं ह्या गोष्टीला आणि ते करतील याच्याबद्दल जनतेने त्यांना निवडून दिले, काहीतरी विश्वासाने निवडून दिलेला आहे. त्यामुळे जनतेचा विश्वास ते अपात्र ठरवणार नाही आणि त्याबद्दल त्यांचे जे काही कामं आहेत ते चाललेली आहेत.
धन्यवाद.